सुधारित मालमत्ता कर नोटिसा अन्यायकारक, आम आदमी पार्टीकडून आयुक्तांना निवेदन. अहिल्यानगर प्रतिनिधी. अहिल्यानगर शहरातील नागरिकांना देण्यात येणाऱ्या सुधारित मालमत्ता कराच्या नोटिसा अन्यायकारक व त्रुटीपूर्ण असल्याचा आरोप करत आम आदमी पार्टीच्या वतीने महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले. शहरात वितरित करण्यात येत असलेल्या मालमत्ता कर नोटिसांमध्ये मोठ्या प्रमाणावर चुका आढळून येत असून त्यामुळे असंख्य नागरिक त्रस्त झाले आहेत. अनेक नागरिकांना पूर्वी भरत असलेल्या मालमत्ता कराच्या तुलनेत 5 पटीने वाढीव कराच्या नोटिसा मिळाल्या आहेत. काही ठिकाणी शेजारील बांधकामाचा वाढीव कर चुकीच्या मालमत्ता धारकांच्या नावावर लावण्यात आल्याचे प्रकारही समोर आले आहेत. मालमत्ता कराचे सर्वेक्षण करताना अनेकदा संबंधित मालमत्ता धारक उपस्थित नसतानाही सर्वेक्षण करण्यात आले असून इतरांच्या सांगण्यावरून चुकीच्या वर्गवारीत कर आकारणी केल्याच्या निदर्शनास आले आहे. नोटिसांमधील करवाढीचे कॅल्क्युलेशन महानगरपालिकेच्या दरानुसार चुकीच्या पद्धतीने करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. यावेळी प्रभाग क्रमांक 6 व 7 मधील मूलभूत समस्यांकडे देखील लक्ष वेधण्यात आले. या भागात नियमित पाणी पुरवठा नाही, कमी दाबाने पाणी येते, रस्त्यांची अवस्था दयनीय आहे, कचरा उचल, गटारी तुंबलेल्या नाल्या, साफसफाई व स्वच्छतेच्या समस्या कायम आहेत. अनेक चौकांवर CCTV कॅमेरे नाहीत, पथदिवे व लाईटचा अभाव आहे. सरकारी शाळांची अवस्था चिंताजनक असून ज्येष्ठ नागरिक, महिला, अंध, अपंग व दिव्यांगांसाठी घरपोच सुविधांचे कोणतेही नियोजन नसल्याचे नमूद करण्यात आले. अशा परिस्थितीत नागरिकांना आवश्यक सुविधा न देता मोठ्या प्रमाणात कर लादणे म्हणजे नागरिकांवर अन्याय असल्याचे आम आदमी पार्टीने स्पष्ट केले. निवेदनात आयुक्तांनी या प्रकरणात विशेष लक्ष घालावे, चुकीच्या पद्धतीने दिलेल्या नोटिसा तत्काळ रद्द कराव्यात, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीचे योग्य नियोजन करावे, तसेच दुबार सर्वेक्षण करताना महानगरपालिकेचा कर्मचारी व कॉन्ट्रॅक्टवरील कर्मचारी एकत्र उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी अशी मागणी करण्यात आली. ही मालमत्ता करवाढीव मान्य नसून आयुक्तांनी याची दखल घेऊन करवाढ रद्द करावी व नागरिकांवरील अन्याय थांबावा अशी विनंती करण्यात आली आहे. तसेच याबाबतचा निर्णय लेखी स्वरूपात देण्यात यावा अशीही मागणी करण्यात आली. दिलेल्या वेळेत योग्य निर्णय न झाल्यास सावेडी गाव प्रभाग क्रमांक 6 व 7 तसेच संपूर्ण शहरातील नागरिकांसह आम आदमी पार्टीकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल असा इशाराही देण्यात आला आहे.
आत्ताच अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये आम्ही आयुक्तांना भेटलो.
आयुक्तांना भेटण्याचं कारण हे होतं की नगर शहरामध्ये नागरिक हैराण झालेत. मालमत्ता कर हा अव्वाचा सव्वा नाही तर 10 पटीने वाढवण्यात आला आणि तो कमी करण्यासाठी आज आम्ही आयुक्तांशी सविस्तर चर्चा केली. आयुक्तांशी सविस्तर चर्चा केल्यानंतर एक कळालं की आयुक्तांनी पण आम्हाला सांगितलं की नागरिकांना सांगा, घाबरून जाण्याची गरज नाही. हा ज्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्टरने बेस केलेला आहे, जी मालमत्ता कर वाढीव लावलेला आहे, तो लागू होणार नाही. आम्ही आज सर्वात लास्ट या ठिकाणी निवेदन देण्यासाठी यासाठी आलो की याचा पाठपुरावा आम्ही केंद्राकडे, राष्ट्रपतीकडे, राज्याकडं, कलेक्टर ऑफिसला आणि आज आयुक्तांकडे याचा पाठपुरावा केला. मेलद्वारे वरती पण आम्ही याचा पाठपुरावा केला. हा पाठपुरावा केल्यानंतर जवळजवळ नगर शहरातील 500 ते 600 नोटीस मी स्वतः माझ्या ऑफिसहून या महानगरपालिकेमध्ये सादर केल्या आणि सर्व पाठपुरावा केल्यानंतर आज आम्ही आयुक्तांना भेटण्यासाठी आलो. आयुक्तांना सविस्तर चर्चा केली. आयुक्तांना सर्व काही गोष्टी सांगितल्या. त्यांना सांगितलं, नगर शहरामध्ये पाण्याच्या समस्या, लाईटच्या समस्या, ड्रेनेजच्या समस्या, CCTV camera नाही, ट्रॉफिकच्या समस्या, अशा असंख्य समस्या आहेत, शाळेच्या समस्या. या समस्याचं तुम्ही पहिले निवारण करा. आणि आज सांगण्याचा उद्देश हा होता की आज आचारसंहिता लागू होईल. जर आचारसंहिता लागू झाली तर आणि यांनी जर ही मालमत्ता कर वाढवला तर आम्हाला आंदोलन करता येणार नाही, असा होऊ शकतं. हे राजकीय पक्षाचा डाव असू शकतो. म्हणून जर आचारसंहिता जरी लागू झाली आणि यांनी हा मालमत्ता कर वाढवला तर समस्त नागरिकांसमवेत आम्ही आंदोलन करू. आणि आचारसंहिता भंग झाला प्रकरणी हे आयुक्त यांना सांगितलं की याचा जो मेन गुन्हा आहे तो तुमच्यावर लागू होईल. आज एवढं सांगितल्यानंतर आयुक्तांनी खूप चांगल्या प्रकारे चर्चा केली आणि सांगितलं की नगर शहरामध्ये खूप जणांचे प्रॉब्लेम आहेत, माझ्यापर्यंत पण आलेले आहेत, त्यांच्यापर्यंत पण आलेले आहेत, बरंच ठिकाणी गेलेले आहेत. अजून काही जणांचे राहिले असेल तर नागरिकांनी लवकरात लवकर ती जी नोटीस आहे ती आणि त्याच्याबरोबर एक फॉर्म येतो त्यामध्ये किंवा स्वतःचा अर्ज लिहून सविस्तर सादर करावा, त्याचं मूल्यांकन केलं जाईल आणि नक्कीच त्याचा पाठपुरावा करून ती घरपट्टी कमी केली जाईल, असं आश्वासन आज आयुक्तांनी आम्हाला दिले. आम्ही त्यांचे धन्यवाद मानले आणि मालमत्ता कर लागू करू नका असं त्यांना सांगितलं. लागू केला तर आम्ही आंदोलन नाही करणार, तर आक्रोश मोर्चा या महानगरपालिकेवर काढू.